नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं PK किचनमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत. रेसिपीला सुरुवात करण्याच्या पहिले तुम्ही जर PK kitchen चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. आज आपण बनवणार आहोत इडली. चला तर मग इथे वेळ न घालता रेसिपीला करूया सुरुवात. सगळ्यात पहिले इथे आपण कपभर तांदूळ हे भिजत घालण्यासाठी एका वाटीमध्ये काढून घेऊया. त्याच तांदळामध्ये आपण हाफ वाटी किंवा अर्धी वाटी उडदाची डाळ घालून घेतली. आता हे दोन्ही आपण स्वच्छ असे 2-3 वेळा धुवून घेऊया. त्याच्यातलं सर्व पाणी काढल्यानंतर इथे आपण स्वच्छ एक ग्लास पाणी भिजत घालण्यासाठी टाकलं आणि त्याच्यावरती आता एक डिश ठेवून ते भिजत घालूया. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी एक वाटीमध्ये पोहे घेतले, ते आपण थोडेसे अर्धा एक तास भिजून घेऊया. इथे आपण पोहे भिजत घातलेले आहे. आता आपण दुसऱ्या दिवशी म्हणजेच रात्री भिजत घातलेले हे सकाळी आपण बघितलं. याच्यावरलं आपण पाणी हे पहिलं काढून घेऊया. नंतरला पोहेही छान भिजले, तुम्ही बघू शकता. आता आपण हे मिक्सरला लावून घेऊया किंवा दळून घेऊया. नंतर इथे आपण कोमट पाणी घेतलं होतं, आता हे दळून घेऊया. आता हे दळल्यानंतर थोडंसं बारीक दळल्यानंतर आपण त्याच्यामध्ये पोहे ॲड करूया. पोहे ॲड केल्यानंतर जे कोमट पाणी होतं ते आपण घालून घेऊया आणि हे मस्त बॅटर करून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्त आपल्याला असं थिक बॅटर पाहिजे होतं तसं बॅटर रेडी आहे. आता आपण हे बॅटर एका भांड्यामध्ये काढून घेतलं. तुम्ही बघू शकता मस्त थिक बॅटर झालेलं आहे. याच्यामध्ये आपण फक्त असं चवीपुरतं मीठ घालून घेऊया, बाकी काही नाही. इथे आपण मीठ घालून घेतलं. ते आता आपण 4-5 तास भिजत घालून घेतलं मस्त व्यवस्थित. ते दुसऱ्या भांड्यामध्ये शिफ्ट करून घेतलं मी. त्याच्यानंतर इथे आपण इडलीच्या भांडे घेतलं आणि आता इडलीच्या साच्यामध्ये पहिले आपण तेल लावून घेऊया. पहिले इडलीच्या भांड्याला आपण तेल लावून घेऊया. इथे मी इडलीचं जे बॅटर होतं ते दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केलेलं आहे, तुम्ही बघितलं. आता आपण इथे मस्त जे बॅटर बनवलं होतं ते बॅटर इडलीच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. मस्त असं थिक बॅटर आपल्याला जसं इडली बनवण्यासाठी पाहिजे तसं बॅटर हे झालेलं आहे. आता आपण ते भांड्यामध्ये काढून घेऊया. इथं आपण दुसऱ्या भांड्याला तेल लावून घेऊया व्यवस्थित आणि पीठ म्हणजेच बॅटर हे घालून घेऊया, म्हणजे जेणेकरून तेल लावल्याने इडली चिकटणार नाही. आता इथे मी ऑलरेडी पाणी हे उकळायसाठी ठेवलेलं होतं. त्या पाण्यामध्ये थोडंसं कापलेलं लिंबू आणि थोडंसं मीठ घातलं.
आता तुम्ही बघू शकता मस्त पाणी असं खळखळून उकळलेलं आहे. त्या पाण्यामध्ये आपण इडलीचे भांडे हे ठेवून घेऊया. इथे मी पहिलं भांडं ठेवून घेतलं, नंतरला दुसरे ठेवून घेतलं. आता आपण त्याच्यावरती ढक्कन म्हणजे झाकण ठेवून घेऊया. झाकण ठेवल्यानंतर कमीत कमी 15 मिनिटं आपण हे झाकण तसंच ठेवूया आणि गॅस बंद करून टाकूया. इथं 15 मिनिटानंतर आपण गॅस बंद केला. आता आपण झाकण काढून बघूया. मस्त अशी टफ अशी इडली फुगलेली आहे आणि अर्थातच छान पण झालेली असणार. इथे आपण आता ही थंड झाल्यानंतर काढली तर ती चिकटणार नाही, पण इथे गरमागरमच आपण इडली काढत आहोत, बघू शकता. पण अशी फारच अशी लटकली नाही किंवा चिकटली नाही. तरी ते आपण आता सर्व इडली ही काढून घेऊया भांड्याच्या बाहेर. तुम्ही बघू शकता मस्त अशा गरमागरम इडल्या आपल्या बनवून रेडी आहे. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी PK kitchen चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच माझ्या इंस्टाग्राम IDलाही फॉलो करायला विसरू नका. तरी ते आपण आता हळूहळू करून सर्व इडल्या या काढून घेतलेल्या आहे. तर आता आपण एका डिशमध्ये सर्व म्हणजेच खायला घेऊया. तर इथं खायला घेताना तुम्ही सांबारसोबत पण घेऊ शकता किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत पण घेऊ शकता. खोबऱ्याची चटणी कशी बनवता त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, जाऊन नक्की ओपन करा आणि खोबऱ्याची चटणी कशी बनवता हे फुल व्हिडिओ बघायला विसरू नका. चला तर मग भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच जाऊन माझ्या इंस्टाग्राम IDलाही फॉलो करा. धन्यवाद. भेटूया एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये.